महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छेडलेल्या काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाला 95 वर्ष पूर्ण झाले. हा संघर्ष सामाजिक समता व मानवमुक्तीचा महत्त्वपूर्ण अध्याय. जगभरातील मानवी हक्क चळवळींसाठी हा सत्याग्रह आजही प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्य व रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी नाशिकमध्ये केलं. रिपब्लिकन दिनानिमित्त काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजाजवळ उभारलेल्या स्मारक शिलालेखाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला नामदार आठवले व सीमाताई आठवले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थित बौद्ध भंते व उपासकांनी सामूहिक बुद्धवंदना घेतली. कार्यक्रमादरम्यान काळाराम मंदिराचे महंत सुधीरदास यांनी नामदार आठवले यांचं स्वागत करून मंदिर प्रवेशाची विनंती केली. नामदार आठवले यांचे कुटुंबीय बौद्ध उपासक भदंत सुगत महाथेरो, भदंत राहुल बोधी महाथेरो, रिपब्लिकन पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे आदी मान्यवरांनी काळाराम मंदिरात प्रवेश केला. देवळाली कॅम्प येथे रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्य संघटक डॉक्टर संतोष कटारे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. भीमसैनिक शिवराज मोरे यांनी ज्ञानमंदिर देवळाली येथून मशाल घेऊन गोल्फ क्लब मैदानावरील धम्मचक्रावर प्रवेश केला. त्यांच्या या योगदानाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा व राज्यातील विविध ठिकाणाहून भीमसैनिकांनी हजेरी लावली. कार्यक्रमात सिने अभिनेत्री क्रांती रेडकर यांचा सत्कार डॉक्टर संतोष कटारे यांच्या हस्ते झाला. यावेळी बुद्धगीते व भीमगीते सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध करण्यात आलं. कार्यक्रमाला रिपाई नेते मनोज पगारे, सुरेश निकम, विजय साळवे, रवींद्र गायकवाड, यशवंत गायकवाड, राजेश माळोदे, अजय वहाणे, सुशीला कटारे, बेबीबाई पवार, वत्सलाबाई रेनशेवरे, नंदा भालेराव, पल्लवी कटारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नाशिकमधील भव्य दिव्य धम्म सभेचं आयोजन प्रकाश लोंढे व PL group यांनी सर्वांचेच आभार मानले.
बोलो, जोर से बोलो. आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेबांना कुठलं तरी शासकीय पद मिळावं यासाठी देवळाली कॅम्पकरांच्या वतीनं शिवराज मोरे हे धम्मज्योत रॅली घेऊन धावणार आहे आणि आठवले साहेबांना साकडं घालणार आहे की लोंढे साहेबांना कुठलं तरी शासकीय पद द्या म्हणून. आमची सर्वांची शिवराज मोरे यांना पाठिंबा आहे आणि सर्वजण आता या ठिकाणी आम्ही सर्व बस करून धम्मज्योत रॅली घेऊन धम्म परिषदेला गोल्ड कप या ठिकाणी सर्व समाविष्ट होणार आहे आणि कार्यक्रम यशस्वी करणार आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. बोलो, बोलो. जय भीम.
Star 24 fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.